केंद्र सरकारकडून सोयाबीन आणि कापसाच्या हमीभावामध्ये वाढ करण्यात आली. मुख्यमंत्री शिंदेंच्या पाठपुराव्याला यश मिळालं आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. कपाशीला 7121 रुपये प्रति क्विंटल असा हमीभाव तर सोयाबीनला 4892 रुपये प्रति क्विंटल हमीभाव देण्यात आला. सोयाबीन आणि कपाशीसाठी खरेदी केंद्रांची संख्या वाढवा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. दुसरा एक मुद्दा होता तो म्हणजे कापसाचा, आणि आजच जो सोयाबीनबाबत पण एक जो निर्णय झाला हमीभाव वाढवण्याचा, कापसाबाबत पण झाला. मागच्या निवडणुकीमध्ये कांदा गाजलेला होता, या निवडणुकीमध्ये सोयाबीन आणि कापसाचा मुद्दा आहे.
तो मार्ग काढला केंद्र सरकारने. मी स्वतः पियुष गोयल यांच्याशी बोललो, अमितभाईंशी देखील या बाबतीमध्ये बोललो आणि मोदी साहेबांनी पण आपल्या भाषणामध्ये सोयाबीनच्या बद्दल बोलले की आता सोयाबीन जे आहे MSPच्या भावाने विकत घेणार, जितके केंद्र काढायची तेवढी काढा, एक एक किलो सोयाबीन असेल तेही घेणार आणि 15% मॉइश्चर असेल तेही घेणार, असा निर्णय झाला आहे. आणि 4298 रुपये त्याचा भाव मिळणार. कापसाला देखील 7121 रुपये आणि 7521 रुपये हे दर मिळणार आणि CCI तो विकत घेणार हे ठरलेलं आहे. आता शेतकऱ्यांचं जे भाव कमी झाले ते भाव दर जो आहे तो गॅप फिल करणार आणि शेतकऱ्यांना कुठेही तोशीच लागणार नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळेल.